लभान बंजारा समाज महाराष्ट्र राज्य या सर्व टीमने ओबीसी व विजेएम टी नेते लक्ष्मण हाके यांची पुणे कात्रज येथील त्यांच्या निवासस्थानी आज भेट घेतली यावेळी समाजातील अनेक समस्यांवर साधारण दीड तास चर्चा झाली यावेळी लभान बंजारा समाजचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रवींद्र गांगुले नाईक यांनी गेल्या अनेक वर्षांपासून होत असलेल्या लभान बंजारा समाजात असुधारणा यावर प्रामुख्याने चर्चा केली तसेच शासन दरबारी लभान बंजारा समाजाची कोणत्याही प्रकारची नोंद नाही हे लक्ष्मण हाके यांच्या लक्षात आणून दिले लभान बंजारा समाजाचे रोजगार पारंपरिक पोशाख बोलीभाषा जीवन वृत्त हे सर्व विलिप्त होण्याच्या मार्गावर आहे तरी शासन दरबारी या समाजाच्या संदर्भात उल्लेख सुद्धा नाही तसेच भटकंती करत असल्यामुळे शिक्षणासाठी जातीचा दाखला काढण्यासाठी लागणारा एकसष्टचा पुरावा मिळत नाही मुलींचे शिक्षण भूमिहीन असणाऱ्यांना कसण्यासाठी जमीन गायरान जमिनीवर राहत असलेल्या समाज बांधवांना घरकुल तसेच आठचा दाखला या समस्या लभन समाजात आझादी मिळाल्यापासून तर आत्तापर्यंत आहे या समाजातील पारंपरिक व्यवसाय हातफोडखडी दोनशे ब्रासपर्यंत रॉयल्टी माफ वेशभूषा तसेच बोलीभाषा यांची शासन दरबारी दखल घेतली पाहिजे अशी समस्या लक्ष्मण हाके यांच्याजवळ मांडल्या व आरक्षणाच्या सर्व चळवळीत लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य यांचा पाठिंबा जाहीर हाके यांना जाहीर करण्यात आला यावेळी लभान बंजारा समाजचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र गांगुली नाईक समवेत संघटनेचे सचिव शानू भालेराव महिला प्रदेश अध्यक्ष सौरताई गुजर जाधव सरचिटणीस रमेश सल्लागार नितीन नाशिक अध्यक्ष अशोक डांगे युवा अध्यक्ष विनोद जाधव पुणे जिल्हाध्यक्ष दशरथ माळी हे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी सचिव शानू भालेराव व महिला अध्यक्षा सौ सौरिटाताई गुजर यांनी आपल्या समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी तथा समाजातील समस्या प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी लभान समाजाच्या सर्व जुन्या तांड्यामध्ये हाके यांना आमंत्रित केले यावेळी साहेबांनी लभान बंजारा सामाजिक संघाचे निमंत्रण स्वीकारले व आपले मत मांडत असताना बरेचसे समाजहिताचे मार्गदर्शन केले व सामाजिक राजकीय कानमंत्र पण दिले यावेळी सर्व संघटनेच्या वतीने युवा अध्यक्ष विनोद जाधव यांनी साहेबांचे आभार मानले या सर्व हितगुजांचे सर्व नियोजन पुणे जिल्हा अध्यक्ष दशरथ माळे यांनी केले त्यांचं एक शिष्टमंडळ आज आम्हाला पुण्यामध्ये भेटायला आलं लभान बंजाराच्या लभान बंजारा समाजाच्या ज्या अडचणी आहेत ज्या जन्माच्या नोंदी आणि ज्या दाखल्याच्या नोंदी आहेत त्या नोंदी वेगवेगळ्या असल्याकारणानं त्यांना आजही भटक्या विभक्त जास्ती जमातीमधल्या अक्रोप्रवर्गातल्या सोयीसुविधापासून वंचित राहावं लागतं आजही हा लभान बंजारा समाज या महाराष्ट्राच्या समाजव्यवस्थेमध्ये पारंपरिक काम करताना दिसून येतो शारीरिक श्रमाचं काम करताना दिसून येतो या लभान बंजारा समाजाचं पारंपरिक व्यवसाय हा हातखोड्या हातखोड्या म्हणजे हातानं खडी फोडणे रस्ते बनवणे आणि छोटी मोठी शारीरिक श्रमाची कामं करणे हा हा, हा, हा व्यवसाय या लभान बंजारा समाजानं आजपर्यंत सस्टेन केलेला आहे आणि हा व्यवसाय करत असताना आज आमच्या वडार समाजाचा जो हातखोडा व्यवसाय आहे तो शासन दरबारी त्याची दखल घेतली गेलेली आहे त्याला एक दोन ब्रासची रॉयल्टी त्याला आज उपलब्ध होते आता आमच्या कुंभार समाजाच्या जर तो व्यवसाय असेल तर त्याला मातीवरची रॉयल्टी त्याला शासनानं ग्राह्य धरलेली आहे परंतु लहान बंजारा समाजाची जी रॉयल्टी असेल किंवा त्याच्या नोंदी असतील वेगवेगळ्या भागामध्ये तो वेगवेगळ्या नावानं ओळखला जातो आणि मग ज्या विजय ए प्रवर्गामधला ज्यावेळी दांगला काढायला त्यांचा पालक त्या मुलाचा दाखला काढायला जातो त्यावेळी त्याला असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्यांची एकूण सामाजिक स्थितीगती हे कुठल्या भागामध्ये राहतात कुठल्या भागामधून आज त्यांची काय परिस्थिती आहे महिलांच्या समस्या काय आहेत या अनुषंगानं आज एक साधक बाधक चर्चा त्यांच्या शिष्टमंडळीबरोबर त्यांच्या ते नेतेमंडळीबरोबर झाली आणि आज आजही आम्ही या देशामध्ये या लोकशाहीमध्ये अमृतकाल साजरा करत असताना या भट्टेरीमुक्त जाती जमातीच्या लोकांना सामाजिक न्याय भेटला का स्वातंत्र्याचा लाभ आमच्या तांड्यापर्यंत पाड्यापर्यंत पोहोचला का मायदाप सरकारनं आमची कधी तिथं दखल घेतली का असा जो अर्थ असा जो आक्रोश त्यांच्या बोलण्यामध्ये जाणवत होता आज कपडे चांगल्याने घालायला भेटले हे मान्य आहे आम्हाला पण आजही त्यांना पाड्यावरती राहावं लागतं काद्यावरती राहावं लागतं ही फॅक्टरसुद्धा आहे या भोलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला प्रगत अशा महाराष्ट्राला देशामधल्या इतर राज्यांच्या तुलनेमध्ये प्रगत असणाऱ्या महाराष्ट्राला ही लाजीरवाणी गोष्ट आहे ही खेदानं मी इथं तुमच्या समोर नमूद करतो आणि याबाबत नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक